उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या असून सन दोन हजार सतराच्या प्रभाग रचनेनुसारच निवडणूक घेण्याचा सरकारचा निर्णय आहे. मात्र वाढत्या नागरिकीकरणामुळे ही रचना अन्यायकारक असल्याची टीका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष NanasahibIndise यांनी केली आहे. पत्रकार परिषदेत इंदिसे यांनी सांगितलं की मागील सहा सात वर्षात ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण डोंबिवली, वसई विरारसह अनेक महानगरपालिका क्षेत्रातील लोकसंख्या दुपटीनं वाढली आहे. ठाण्यातील प्रभागांमध्ये प्रचंड बांधकामं झाल्यानं मतदारसंख्या झपाट्यानं वाढली आहे. अनुसूचित जातींचीही संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार प्रभाग रचना करणं म्हणजे मतदारांचा आणि लोकप्रतिनिधींचा अपमान आहे. अनुसूचित जातींसाठी राखीव प्रभागांची संख्याही वाढवावी अशी मागणी करत इंदिसे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची भेट घेतल्याची माहिती दिली. सरकारनं या मागणीबाबत सकारात्मक भूमिका घेतली असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
नाही ना, आता म्हणजे विचाराधीन आहे बाबा, करतील असं मला असं वाटतंय मला, म्हणजे फेरविचार होईल, या प्रक्रियेचा फेरविचार होईल असं मला वाटतं.
त्यांना पण सर्वोच्च न्यायालयाने कुठेतरी सांगितलंय की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आताची प्रभाग रचना केली जाईल.
आता या देशाचा कारभार दोन हजार अकरा प्रमाणे चालतो काय? राज्याचा कारभार दोन हजार अकरा प्रमाणे चालतो काय? कोणी काय म्हटलं तर आपलं उत्तर तर दिलं, रिप्लाय तर दिलं पाहिजे ना.
त्यानुसार काय
समजा त्यांनी ढोबळ मनानं काही म्हटलं असेल मान्य उच्च न्यायालयाने, तुम्हाला कोणी सांगितलं आहे का तुमच्याकडं जी आर जजमेंट आहे काय दोन हजार अकरा प्रमाणे काढा म्हणून आहे का जी आर आपल्याकडं? सांगा ना मला. असं कसं होईल? एका मुलाची तिथं पाच पाच मुलं झाली लोकांना, <laughs> लोकसंख्या वाढली, साधं सरळ गणित आहे ना.
लोकसंख्या वाढली. ओके.